गाईज, आज हे वसु बारस, त्यानिमित्त आलो आम्ही शेताला. इकडे बघा, आज दिवाळीचा पहिला सण असंही म्हणतात वसुबारसला. तर इकडे बघा, हा आहे आपला कृष्णा आणि त्याची आई. चला मग गाईज, आज वसुबारस निमित्त तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा गाईस. कृष्णा, कृष्ण्या, हे कृष्णा, वसुबारस आहे आज, वसुबारस तुमचा सण आहे आज, वसुबारस आहे आज, वसुबारस. अय कृष्णा, वसुबारस आहे आज बरं. इकडे बघा गाईस, आपली सगळी गँग आहे इकडं. आपल्या गाई बघा. वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा गाईंनो, वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा म्हणलं. बरं बरं, हो हो हो, वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा गाईस. ही गाय प्रेग्नेंट आहे, 2-3 दिवसात ही गाय, हिला आता मुलगा होते का मुलगी होते का नो गाईस. तर ही गाय प्रेग्नेंट आहे. वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा तुला आणि तुझ्या बाळाला. मुंडक्या तुला बी वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. लंगडी गाय तुला पण वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा, तुला पण शुभेच्छा रे बोठुड्या. तर चला गाईस, आता महादेवाची पूजा करायची आम्हाला, महादेवाचं मंदिर वगैरे धुवायचे. तर चला मग गाईज, आलो इकडे आता आपल्या महादेवाच्या मंदिरामध्ये. हे बघा, हे आहे आपलं महादेवाचं मंदिर. तर चला आता हे पाणी बी आणलेलं आहे मी. आता आपल्या संपूर्ण महादेवाला आंघोळ घालतो. दोन महादेवाच्या इथे पिंड आहेत. तर चला गाईज, आता मी महादेवाला आंघोळ घालतो. तोपर्यंत तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला मग, हर हर महादेव. तर गाईज बघून घ्या, महादेवाला आंघोळ घालणं आता जवळपास झालेली आहे माझी आणि एकदम मंदिर पण चकाचक केलेलं आहे मी, फुलं गेले वाहून. आता मला जायचं आहे आंब्याची पानं तोडण्यासाठी. चला मग, तर आता आपल्या आंब्याची पानं न्यायसाठी तर बघतो एखादा चांगला आंबा कोणता आहे. हा पण आहे एक, याचे पण पानं चांगले मोठमोठाले आहेत, याचे बी मोठमोठाले आहेत. आणि इकडे आपली बाग आहे गाईस, बघून घ्या. ते आहे अंजिराचं झाड आहे आपलं. आणि इकडे झेंडू वगैरे आहे. इथं सरप बी असू शकतो गाईस, सर्प महादेवाचा प्रिय सर्प असू शकतो, कारण की खूप वेळा आम्ही इथे सर्प बघितलेला आहे. हे बघा गाईस, फणसाचं झाड किती खूप मोठं झालेलं आहे. याला फणसाचे गरे कधी लागतात की माहीत नाही आहे, कधी लागतील ते. इकडे सीताफळाची लाईन आहे आमची, इकडे आंब्याची लाईन आहे, हे झेंडू आपले. तर गाईज इथे ना हे बघून घ्या, संपूर्ण टोटल 15 ते 20 व्हरायटीचे झाडं आहेत. केळी वगैरे सगळ्या व्हरायटीचे झाडं आहेत, खूप सारे झाडं आहेत. आमच्या आजोबाची पुण्य आहे ही. चला मग गाईस, आता आंब्याची पानं वगैरे तोडतो, मला जायचं आहे मग नंतर घरी. चला मग, आता आपल्या म्हशी बांधा सांगितल्या होत्या मला, तर आपल्या म्हशी टाकत आहे बांधून मी. आले आले, प्रे प्रे प्रे, चल चल चल. लई ताकदवर मसाळा आहे ही आमची. एकीला बांधले, पहिला पण टाकतो बांधून. प्रे आमच्या टपरी मसडीला पण आणलेले पकडून गाईज मी. चला टाकतो हिला पण बांधून. ही सगळ्यात खतरनाक मसडी कुठे बळते गाईज. या दोघी तर शांत आहेत, ही सगळ्यात खतरनाक मसडी टाकतो हिला बांधून मग.
इकडं बघा, आता आम्हाला आहे ना वरती आपला तीळ जे आहेत ते वाळू घालायचं आहे. तर त्यासाठी हे दोघं भाऊ बघा कसं तीळ आणत आहेत. हे बघा दोघं भाऊ टेक्नॉलॉजी या. तर इकडे बघा गाईस, आपला गोठावरतून कसं दिसत आहे. आता यांना तीळ गिळ वगैरे टाकला, आता डबल आणायचं आहे खाली आम्हाला. हे बघा किती खतरनाक टेक्निक आहे भाऊची. No hard work only smart work. तर बघून घ्या. आहे ना तीळ वगैरे सगळं टाकून होतं. तर पप्पांनी जरासे गुरं सोडायला लावलेले आहेत. तर गुरं आणले असे चारायला. आता सुट्ट्या आता लागलेल्या आहेत मला दिवाळीच्या, त्यामुळे आता गुरं चारायला आणलेत. तर हे आमचं क्रिकेटचं ग्राउंड गाईस. आता याच्यावर आता जवळपास या गुराला चारू चारू सगळ्या खायची कटिंग केलेली आहे आम्ही. फक्त या साईडला ना पलीकडच्या साईडला थोडं आहे. इकडे बघा एकदम असं खतरनाक ग्राउंड झालेलं आहे. मी तुम्हाला ग्राउंड दाखवतो एक मिनटं. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर असं थंबचं एक साईन देऊन टाका, म्हणजे मला कळून जाईल की भावांनो तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघितलेला आहे. आणि इकडे बघून घ्या आपलं ग्राउंड कसं आहे, मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट गाईज. हा हे बघा एकदम क्रिकेटचं ग्राउंड कसं राहते त्या प्रकारचे क्रिकेटचं ग्राउंड तयार झालेलं आहे. याच्यावर छोटं छोटं गवत पण आहे. हे बघा खतरनाक क्रिकेटचं ग्राउंड आहे. ही आमची स्पीच, ही तिथं दगड दिसत असेल तिथं आहे. आणि इथं स्टंप लावतो आम्ही आता. ही आमची स्पीच, ती खंबा आहे, ती बाउंड्री आहे. इकडं हे खंबा एक बाउंड्री आहे, तिकडं पलीकडं ते बांध दिसत आहे ते बाउंड्री आहे. तर बघून घ्या. आता उद्यापासून क्रिकेट चालू करायचं आहे आम्हाला. तर लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, मी तुम्हाला क्रिकेटचे आपले ब्लॉग्स येतीलच. तर लाईक करून टाका गाईस. आणि इथपर्यंत जर ब्लॉग बघितला असेल तर एक थंबची साईन अशी देऊन टाका, म्हणजे मला कळून जाईल तुम्ही ब्लॉग बघितला, कारण की मिळायला लागत नाही ना काहीच, कोण पाहिले कोण नाही. तर चला मग भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.